ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाची आज RTO कार्यालय ठाणे येथे चर्चा आयोजित करण्यात आली होती.
नाही, आमचं म्हणणं जर ऐकून घेतलं नाही तर पुढील दिशा ठाणे जिल्हा सेवा संघाच्या माध्यमातून काय करायचं काय नाही ती कमिटी तय करेल.
त्या चर्चेला संबोधन करताना बट्टू सिंग राजपूत.
नाहीतर आम्ही परिवहन मंत्र्याकडे 5 दिवस ते ठाण्यामध्ये आमची कॅबिन त्यांच्याकडे जाऊ. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे.
शकत नाही. त्यांना आपल्यासारख्या सर्वजणांचं पाठबळ पाहिजे, तेव्हा तो माणूस कुठे तर पुढे जाऊ शकतो. काय आणि आपण आपल्यातलं आपल्यात.
त्यांच्याकडे
के लिए, उनकी समस्या के लिए अपन नहीं है, अपनी समस्या सॉल्व करने के लिए इन लोग को सबको अधिकारियों को इधर बिठाया है. अगर ये अपना नहीं सुनेंगे तो क्या मतलब है अपना? और अपनी समस्या उनका सॉल्व करना काम ही है पहला. बहुत सारे बॉर्डर पे देखो, अपना गुजरात बॉर्डर पे वहां पे वजन में तकलीफ है देखो.
हर नाके से अभी आवाज दिए बट्टू सिंह राजपूत हमारे साथ में है, हमको उनके साथ में कंधे से कंधा मिला के चलना चाहिए. ऐसा नहीं होना चाहिए, एक आदमी नहीं, जो प्रॉब्लम हमारे ऊपर है 4 गाड़ी 10 गाड़ी के लिए, वो एक गाड़ी पे भी है. ये चीज नहीं होना चाहिए. हर नाके से।
ही पाठीमागून फाईन मारली गाडी, बरोबर. हे बघा, ही कैफियत आहे तुमची.
पोलीस बरं, त्यानंतर त्यांनी 750चा फाईन मारलाय, पण उभ्या गाडीला मारलाय साहेब.
अच्छा,
बघा, ही गाडी एका साईडला उभी आहे तरी ते काय काय अर्थ आहे मला तेच कळत नाही यांचा.
ओके, ऍक्टिवा गाडी आहे आणि फाईन आला टेम्पोवरती. हा किती मोठा स्कूटर आहे. हे सगळं मी माझ्याकडे हा मेसेज नाही, हे परिवहन मंत्र्यांकडे आम्ही
जिल्हा वाहतूक सेवा संघातर्फे जे तुम्ही छोटे ठाणे जे आपले चालक व मालक व वाहतूकदार RTO कार्यालयात येऊन प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील यांच्याशी आपल्या समस्यांचे जे निवारण केलेले आहे ते निवारण झालं आहे का?
निवारण झालेलंच आहे. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की ही संघटना गेली ठाण्यामध्ये 30 वर्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली आहे. दिघे साहेब असतानाही संघटना स्थापन झालेली आहे आणि तिचा कार्यकाल चांगल्याच पद्धतीने काम होतं. ठाणे जिल्ह्यातल्या सर्व वाहतूकदारांना प्रेरणादायी अशी ही संघटना आहे. संघटनेमध्ये काही जे लोकांचे प्रॉब्लेम होते ते लोकांचे तक्रारी आल्या होत्या, त्या सेक्रेटरी साहेबांनी वारंवार इकडे दाखल करून त्याची निरागसता करत नव्हते. त्यामुळे हा प्रश्न उद्भवला आणि आंदोलनाचा मार्ग गेटवरती येऊन आम्हाला इकडे थांबावं लागलं आणि त्यांना विचारणा करावी लागली. याच्यामध्ये प्रामुख्याने मुद्दे काय होते, ज्यावेळेला मुंबईला मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आम्ही हे मुद्दे मांडले होते की बाबा सॅनिटायझरची जो ज्यावेळेला लॉकडाऊन होतं तेव्हा सॅनिटायझरची गरज होती, कारण ते RTOचे लोक गाडीमध्ये चढत नव्हते, त्यावेळेला सॅनिटायझरची गरज होती. आता लॉकडाऊन संपलेलं आहे, त्याच्या नावाखाली काही तिथले स्थानिक गुंड आहेत, गुंड प्रवृत्ती लोक ते येऊन शनी ड्रायव्हर लोकांच्याकडे पैसे वसुली करतात. तर आम्ही 5-6 वेळेला पत्र दिलेलं होतं त्या संदर्भात, पण त्याच्यावर कारवाई होत नव्हती. तर तो विषय आम्ही तिकडे पण मांडला होता, आज इकडे पण मांडला. त्यांना फ्लॅग लावायला सांगितले. काय होतं, वाहतूक कारण मालक असतो घरामध्ये, एजंट जातो गाड्या घेऊन तिकडे, आणि त्यामुळे मालकालाही कळत नाही की कोण मागते पैसे. ठीक आहे, तर आता आम्ही त्यांना सांगितलं की फ्लॅग मारू दे, जेवढे तिथे कंपाऊंड आहे तिथे सॅनिटाईज असू द्या, पार्किंगचा असू द्या, रेडियमचा विषय असू द्या, तिथं कुठलीही जबरदस्ती केली जाणार नाही, याची शाश्वती मॅडमनी स्वतः दिलेली आहे आणि या 2-3 दिवसात त्याच्यावरती कारवाई होणार.
ठाणे जिल्हा परिवहन अधिकारी हेमांगी पाटील यांच्या समोर ज्या आपण आपल्या या तक्रारी होत्या त्या मांडलेल्या आहेत, तर त्या तक्रारींबद्दल त्यांनी निवारण केलेलं आहे. त्याबद्दल आपल्याला योग्य ती कारवाई करतील अशी त्यांनी शाश्वती दिली आहे का?
हो, त्यांनी ग्वाही दिली. हो, त्यांनी ग्वाही दिलेली आहे. 2-3 दिवसामध्ये त्यांनी पत्राचं पण उत्तर देणार आहेत आणि स्वतः जाऊन त्यांनी काही काही प्रॉब्लेम असे आहेत की ते आता आपल्याला ठाण्यातली गाडी नांदोलीपर्यंत घेऊन जायचा प्रॉब्लेम काय होता की ठाण्यामध्ये जागेचा अभाव होता. गव्हर्नमेंटकडं नवीन रिस्ट्रिक्शनप्रमाणे 100 मीटरचे 200 मीटरचे ट्रॅक रेडी नव्हते, एवढी जागा अवेलेबिलिटी नव्हती. तात्पुरत्या स्वरूपात आपण ऐरोलीला आपण केलं होतं, तर सिडकोन ऑब्जेक्शन घेतल्यामुळे तिथून पण आम्हाला जागेतून हद्दपार केलं. त्यावेळेला शिंदे साहेबांनी लक्ष घालून नांदोलीचा जो प्लॅटफॉर्म होता, सरकारी जागा 35 एकराची, ती आम्हाला मिळवून दिली आणि वाहतूकदारांच्या सर्व गाड्या तिथे जाऊन ट्रॅकवरती पासिंग होत होत्या, कारण तो हायकोर्टाचे आदेश होते, त्याप्रमाणे ते प्रत्येक RTOला प्रत्येक गाडी चेक केल्याशिवाय तिला फिटनेस सर्टिफिकेट देता येत नाही, हा नियम आहे. त्या नियमाचं काटेकोर पालन तिकडे होत आहे. आणि आता प्रश्न राहिला, आमची जी मागणी प्रमुख होती की ठाण्यातली गाडी एवढ्या लांब जाऊन अख्खा दिवस जातो, त्या गाडीवर इंधन सर्व बचत सर्व गोष्टीचं नुकसान होतं. त्यासाठी आमची प्रामुख्यानं मागणी केली 1.5-2 वर्ष होतो की आम्हाला ठाण्यामध्येच आमच्या स्थानिक वाहतूकदारांना ट्रॅक मिळावा, पार्किंग ट्रॅक, जिथे आमच्या गाड्या पासिंग होतील. तर ती मागणी आम्ही लावून धरली होती, पण जागेअभावी ते पेंडिंग राहिलं होतं. पण आता खारेगाव टोल नाका इथे 6.5 एकराचा प्लॉट राखीव आहे, तो आता शासनाकडून शिंदे साहेबांच्या ह्याच्यातून आपण तिथे ट्रॅक बनवणार आहोत. राहिला विषय बाकीच्या ज्या गोष्टी होत्या अनादी ते काही गोष्टी चालल्यात गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्याकडून, तर त्या मॅडमनी सांगितले की आम्ही FIR 6-7 दाखल केलेले आहेत आणि त्याच्यावरती आम्ही ॲक्शन घेऊन लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढून तुम्हाला पत्राद्वारे कळवण्यात येईल.
ह्या ज्या काय आपल्या मागण्या होत्या ह्या आपण मॅडमच्या समोर मांडलेल्या आहेत. त्यांनी त्याचं उत्तर द्यायचं आपल्याला ठरवले आपल्या ज्या मागण्या बघून. आणि तिथला जो सॅनिटायझरचा आणि पार्किंगचा विषय आहे तो आपण फक्त आपल्या स्टिकरच्या गाड्यांच्या बद्दल बोलतोय. आपल्या गाड्यांचा पार्किंग आणि सॅनिटायझर मारणारच नाही. आणि जे काय पैसे तुम्ही स्वतः जा, पासिंगसाठी आपल्याला आपलेच पैसे लागतात, त्यांचे जे काय फी असते तेवढीच लागते, आपल्याला इतर पैसे लागत नाहीत. त्यामुळे आपण स्वतः त्याचा प्रयत्न करा. ज्याच्या 10-10, 20-20 गाड्या आहेत त्यांनी स्वतः जाऊन तिथे उभे राहा, गाड्या पास करून घ्या, काय हरकत नाही, तुम्हाला जास्त पैसे लागत नाहीत.
ठाणेकर वाहतूकदार या सगळ्या समस्यांवर समाधानी आहेत का?
हो.
नमस्कार, मी भट्टसिंग राजपूत, ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघ सेक्रेटरी. आज संपूर्ण वाहतूकदारांना जी आपली दखल घेतली नव्हती, आज वाहतूकदारांना घेऊन आम्ही ठाणे परिवहन कार्यालयामध्ये हेमांगिनी पाटील मॅडम यांच्याशी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही दिलेले पत्राचे मुद्दे आम्ही मांडले आणि त्यांचं ते आम्ही सगळ्या एक एक मुद्द्यावरती चर्चा झाली. त्या मुद्द्यावरती त्यांनी आश्वासित केले की एका महिन्यामध्ये आम्ही एक महिना त्यांना वेळ दिलेला आहे की एका महिन्यात जर या सगळ्या मुद्द्यांवरती तुमचं निवारण झालं नाही तर मात्र संघटना आम्ही बैठक घेऊन पुढची दिशा कशी ठरवायची ते आम्ही संघटना व ठाणे जिल्हा वाहतूक संघाच्या माध्यमातून करू. आणि जे आम्ही पाठपुरावा करतोय, आज या लोकांच्या मला लाईव्ह तक्रारी आणि पुरावे आहेत. जर परिवहन अधिकाऱ्यांनी ते आमचं समाधान झालं नाही तर मी हे संपूर्ण पुरावे घेऊन परिवहन मंत्र्यापुढे जाणार आहे, हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे ठाणे जिल्हा सेक्रेटरी भट्टसिंग राजपूत यांनी आज जे छोटेखानी जे आंदोलन केलेलं आहे, ते आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाला ठाणेकर वाहतूकदारांनी जे सपोर्ट केलेला आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आंदोलन. मी नक्कीच समाधानी आहे. मी रात्री काल 5 वाजता लोकांना मी सांगितलं, कारण मी 3 दिवसापासून लोकांकडे जात होतो, फिरत होतो, प्रत्येक नाक्यावरती गेलो आणि मी त्यांना सांगितलं जो मला प्रश्न आहे तोच तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या गाड्यांचा त्रास आहे, RTO विभागाचे जे माझे प्रश्न आहेत तुम्हाला तोच आहे, यादव साहेबांच्या 100+ गाड्या असेल त्यांना तो प्रश्न आहे तुम्हाला तोच आहे, म्हणून मला एक दिवसासाठी मॅडम अधिकारी मला दखल घेत नाही म्हणून तुम्ही यावं आणि तुम्ही स्वतः प्रश्न विचारावे, म्हणजे आम्ही संघटना काय कार्य करत आहोत हे तुम्हाला कळेल. नक्कीच मी समाधानी आणि मी वाहतूकदारांनाही धन्यवाद देईल. असंच मला सहकार्य राहू द्या. जर त्यांनी मला असंच संघटनेला आणि सहकार्य केलं, वेळोवेळी आवाज दिल्यावर त्यांनी जर एकत्र आले, संघटित राहिले तर नक्कीच त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही संघटन माध्यमातून करू.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे आज RTO येथे छोटेखानी त्यांनी मिटिंग घेतलेली होती, त्यांच्या तक्रारी मांडल्या, RTO परिवहन प्राधिकर अधिकारी हेमांगी पाटील यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या तक्रारींचं त्यांनी निवारण व्यवस्थित केलेलं आहे. तरी ठाणेकर वाहतूकदार सर्व समस्यांची त्यांना निवारण केलेलं आहे आणि सगळे वाहतूकदार आज समाधानी आहेत असे आपले ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष मान्य श्री विजय यादव साहेब आणि भट्टसिंग राजपूत सेक्रेटरी उपाध्यक्ष रामदास पाटील साहेब यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र 04 न्यूज, श्रवण पाटील, ठाणे.